प्रदेश तेली महासंघाच्या जळगाव महिला महानगर अध्यक्षपदी मनीषा चौधरी. जळगाव शहरातील निवृत्तीनगर परिसरातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या मनीषा प्रदीप चौधरी यांची प्रदेश तेली महासंघाच्या जळगाव महिला महानगर अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्रदेश तेली महासंघाची बैठक नुकतीच नंदुरबार येथे महासंघाचे प्रदेशाध्यक्ष विजय चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत सर्वानुमते मनीषा प्रदीप चौधरी यांची महिला महानगराध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी महिला जिल्हाध्यक्ष निर्मला चौधरी, नाशिक विभागीय युवक अध्यक्ष प्रशांत सुरळकर, विनोद चौधरी, सारिका चौधरी, योगिता चौधरी, स्वप्नील चौधरी, धनंजय चौधरी आदींसह समाज बांधव उपस्थित होते. मनीषा चौधरी यांच्या निवडीमुळे समाजातील अनेक मान्यवरांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.